रब्बी हंगामात बरेच शेतकरी हरभरा लागवडीला पसंती देतात, कारण हरभऱ्याला इतर पिकापेक्षा कमी पाणी लागतं. यंदा पाऊस कमी असल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांनी हरभऱ्याची पेरणी केली आहे. हरभरा पीक पाण्यास अतिशय संवेदनशील पीक आहे. हरभरा पिकासाठी तुषार सिंचन पद्धत म्हणजेच स्प्रिंकलर इरिगेशन फायदेशीर मानलं जातं. तुषार सिंचन पद्धतीनं पाणी दिल्यामुळं हरभरा पिकाला नेमके कोणते फायदे होतात याविषयी महात्मा फुले कृषी विद्यापीठानं दिलेली माहिती अशा या व्हिडिओमधून पाहूयात. हरभरा पिकाला तुषार सिंचन पद्धतीनं पाणी दिलं आणि सुधारित वाणांची लागवड केली तर उत्पादनात चांगली वाढ होते. गरजेपेक्षा जास्त पाणी दिलं तर पीक उभळतं, म्हणजेच काय होतं तर पिकाची शाखीय वाढ जास्त होते आणि घाटे कमी लागतात, त्यामुळे उत्पादनात मोठी घट येते. खरं तर हरभरा पिकाला साधारणपणे पंचवीस सेंटीमीटर पाण्याची गरज असते. ही पाण्याची गरज पूर्ण होते ती तुषार सिंचनानं. तुषार सिंचनानं पाणी देण्याचे फायदे याशिवाय सुद्धा अनेक आहेत, ते पाहूयात. तुषार सिंचनानं पाणी देण्याचा पहिला फायदा आहे जमीन भुसभुशीत राहते. स्प्रिंकलरने पिकाला पाहिजे तेवढं आणि आवश्यक त्या वेळेला पाणी देता येतं. सारा, पाट, वरंबा यासारख्या पद्धतीनं पाणी दिलं तर जमीन दाबून बसते. जमिनीचा भुसभुशीतपणा कमी होतो आणि त्याचा उत्पादनावर परिणाम होतो. स्प्रिंकलरमुळे जमीन नेहमी भुसभुशीत राहते. पिकामध्ये कोणतीही मशागत करणं सोपं जातं. अगोदर स्प्रिंकलरनं जमीन ओलावून मशागत केली आणि तिफण किंवा पाभरीनं काकऱ्या पाडून हरभरा बियाणं टोकन केलं तर पिकाची उगवण अतिशय चांगली होते. दुसरा फायदा आहे पिकातील तणांचा प्रादुर्भाव हा कमी होतो. तुषार सिंचन पद्धतीनं पाणी दिलं तर शेतामध्ये सारा, पाट, वरंबा पाडण्याची गरज लागत नाही. त्यामुळे पर्यायानं सारा, पाट, वरंबा पाडण्यासाठी खर्च करावा लागत नाही. याशिवाय पिकात तणांचा प्रादुर्भाव नेहमीपेक्षा तुषार सिंचन पद्धतीत कमी होतो. तसंच असलेले तण काढणं सुद्धा सोपं जातं. तिसरा फायदा आहे मूळकूज रोग नियंत्रणात राहतो. मूळकूज हा हरभऱ्यातील प्रमुख रोग आहे. या रोगामुळे हरभऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. नेहमीच्या पद्धतीत पिकाला अनेकदा प्रमाणापेक्षा जास्त पाणी दिल्यामुळं हरभऱ्याची मूळकूज होते आणि पीक उत्पादन घटतं. पण तुषार सिंचनानं पाणी योग्य प्रमाणात देता येत असल्यानं मूळकूज रोगामुळे होणारं नुकसान हे टाळता येतं. हरभऱ्याला तुषार सिंचनानं पाणी देण्याचा चौथा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे पिकाची अन्नद्रव्याची उपलब्धता ही वाढते. नेहमीच्या पाणी देण्याच्या पद्धतीत जास्त पाण्यामुळे पिकाला दिलेली खतं, अन्नद्रव्य वाहून किंवा खोलवर जाण्याची शक्यता असते. शिवाय वाफसा लवकर येत नसल्यानं अन्नद्रव्य, खतं पिकाला उपलब्ध होतीलच याची खात्री नसते. मात्र तुषार सिंचन पद्धतीमध्ये जमिनीत नेहमीच वाफसा स्थिती राहत असल्यामुळं पिकाला दिलेली सर्व खतं पूर्णपणे उपलब्ध होतात आणि वाफसा स्थितीमुळं पिकाची अन्नद्रव्य शोषणाची क्षमता सुद्धा वाढते. त्यामुळं तुम्ही सुद्धा हरभरा पीक घेत असाल तर हरभऱ्यात तुषार सिंचनाची व्यवस्था नक्की करा.
बाकी तुम्हाला आमची माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण आणि शेतीविषयक व्हिडिओजसाठी Agrowonच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.